तर हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे चिन्मय ब्लॉग्स या चॅनलवर. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आज चाललोय मंदाकिनी पर्वताच्या पायथ्याशी वसलेला घोगाटा धबधबा भूषण भोईरचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आम्ही चाललेले आहे घोगाटा धबधब्यावर.
Thank you बाबा,
बघू शकता तुम्ही.
thank you thank you thank you. संध्याकाळी सर्वांनी बड्डेला
Wish you many many happy returns of the day brother.
Thank you बाबा,
कसं वाटतंय तुला तुझ्या वाढदिवसानिमित्त आपण धबधब्यावर चाललोय?
खूप छान वाटतं नेहमीप्रमाणे.
सोबत आपला लाडका मित्र अमर सुद्धा आहे. या
डॅशिंग पर्सनॅलिटी.
आम्ही घेतलंय दुकानावर आता भूषण भावाच्या वाढदिवसानिमित्त शीतपेय म्हणून थम्सअप. तर बघू शकता तुम्ही, वेद किराणा स्टोअर आहे गुंज गावामध्ये, तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट द्या. तुला पोहता येते का? तुला पोहता येते का? <laughs> पोहता येते. तुला येते का? तुला येते? पोहतात नाही याला कोणाला, मला एकट्याला येते. तर बघू शकता ही आमची कंपनी. भूषण भावाचा आज वाढदिवस देखील आहे आणि आम्ही चाललोय घोगाटा धबधब्यावर. ओ waterfall in Gunj village. हा बंधारा आहे. बंधारा पाहिल्यानंतर आपल्याला जायचंय हा रस्ता, या खिंडीमधनं आपल्याला जायचंय तिकडे. मी तुम्हाला क्षणोक्षणी आणि वेळोवेळी प्रत्येक वेळी सांगणार आहे रस्ता आपल्याला कुठून जायचंय. तर तुम्ही नक्की इथे या, कारण काय खूप सुंदर आहे. कमी वेळात, कमी पैशात आणि कमी खर्चात आपल्याला आनंद घ्यायला मिळतोय. हो हो, या रे पटापट या. तर असा हा किचकट थोडा रस्ता आहे, तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू असेच राहा, कारण काय आपल्याला या व्हिडिओमध्ये आज खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी पाहायच्या आहेत. पाऊस सुद्धा खूप जोराचा पडलाय, त्यामुळे पाणी सुद्धा खूप असेल. ट्रॅफिक कशा पद्धतीने जाम होते तशा पद्धतीने आम्हाला जाम केलं गेलंय. हे रस्त्यात तुम्ही झाड पडलेलं बघू शकता, कारण काय हवा पाणी चालू असल्यामुळे रस्त्यात झाड पडलंय. चालायला दमछाक होते, पण काही नाही. ही तुम्ही खिंड कंप्लीट केल्यानंतर मग तुम्हाला असा हा माल मिळेल. नंतर मग हे मंदाकिनीचं नटलेलं रूप सुद्धा पाहायला मिळेल. तर तुम्ही नक्कीच सर्वांनी नक्कीच भेट द्या. ही खिंड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा चालायला प्लेन रस्ता, सपाट सपाट भाग मिळणार आहे.
अमर, तुला एक गोष्ट सांगू, तुला जर फिरायचा आनंद घ्यायचा असेल तर तू कुठे जाशील? फॉरेस्ट. तर तुम्ही पाहू शकता गुंज जंगल. अमर भाई, कैसा लग रहा है तुझे आज? हम जा रहे घोगाटा धबधबा पर. मला समजलंच नाही. अमरचा एक डायलॉग फेमस आहे, जे असतं ते सगळंच नशिबात नसतं रे, असं अमरचा डायलॉग आहे, तो मी फेमस करतोय तुमच्या समोर. तर नक्कीच तुम्ही, आपला अमर खास माणूस आहे आणि भूषण भावाचा तर आज वाढदिवस आहे, त्यामुळे आज खूप मजा तर होणारच आहे जोरात एकदम. आता आलाय आपल्या समोर ओहोल, गोड जांभलूचा होल तुम्हाला लागेल. म्हणजे तिकडे आता आमच्या मित्राचा म्हणजे कुमार जाधवचा झाप आहे त्याच्यावरती. तर तुम्हाला हा पहिल्यांदी ओहोल लागेल. तर तुम्ही पाणी बघू शकता, इथे खूप पाणी साचलंय. हे पाणी ते ओहोल आहे. ओहोल पार करून झाल्यानंतर मग असा तुम्हाला इथे एक काय रे बांबूची अशी जालकट लागेल, कलकी, कलकी त्याला म्हणतात, कलकी. तर हा रस्ता आहे तिथनं जाण्यासाठी. तर हा बघू शकता कलकी वाऱ्यामुळं रस्त्यावर आले, त्याच्यामुळे वाकून वाकून जावं लागतंय. तर तुम्ही आल्यानंतर ओहोलामधनं आल्यानंतर तुम्हाला आमचा लाडका मित्र कुमार जाधव आणि अक्षय भाऊ त्यांचा हा बंगला म्हणजेच पलाटावरचा झाप लागेल. तर हा झाप लागल्यावर पूर्णपणे असं सरळ तुम्हाला चालत जायचं आहे. अशी झाडं लागतील, हा झाप सुद्धा लागेल. नंतर मग असं तुम्हाला चालत चालत जायचंय. त्याच्यानंतर मग गेल्यानंतर पुनश्च एकदा तुम्हाला लेफ्ट साईडला वळावं लागेल. तर तुम्ही असंच चालत चालत जायचंय आणि पुनश्च एकदा गेल्यानंतर तिथनं मग राईटला आपल्याला जायचंय. मग सोबतच 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण घोगाटा धबधब्यावर. हा स्पॉट आहे, या स्पॉटला म्हटलं गेलंय जंगलामध्ये आमच्या मंदाकिनी पर्वताच्या पायथ्याशी हा स्पॉट सुद्धा आहे. इकडे जंगलामध्ये गोकुल गाय म्हणून इकडे स्पॉट आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे
गडावर कोरलेले आहे आणि वासराला दूध पाजताना.
तर इथे या स्पॉटला म्हटलं गेलंय, म्हणजे हे ठिकाण आहे गोकुल गाय. तर तुम्ही तिकडे आजूबाजूला सुद्धा पाहू शकता
बघू शकता तुम्ही.
हा गोकुल गाय स्पॉट्स.
तर मग तुम्हाला असा हा रस्ता लागेल बैलगाडीचा मार्ग. आमचा लाडका भाव अमर भोईरला तुम्ही पाहू शकता रस्त्या. तर नक्कीच तुम्ही पाहू शकता आजचा आमचा घोगाटा धबधब्याचा प्रवास असाच कंटिन्यू राहणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत नक्की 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 नक्कीच सोबत राहा. मी तुम्हाला तर हे बघू शकता भात पेरणी सुद्धा जंगलामध्ये झालेले आहे. शेतकरी राजा म्हणजेच आमचा बळीराजा जे केव्हा आनंदी होतोय, तर खरं तर त्यांनी केलेल्या कष्टाचं जेव्हा सोनं होतंय तेव्हा तो आनंदी होतोय. आणि तुम्ही बघू शकता ही शेती सुद्धा आहे जंगलामध्ये. तुम्हाला ही शेती लागली की समजून जायचं आपलं ठिकाण आता खूपच जवळ आहे. तर बघू शकता तुम्हाला इथे परत एकदा ओहोल लागेल. तर हा ओहोल खूप मोठा आहे, तो तुम्हाला पार करून जावं लागेल. आता पूर कमी असल्यामुळे इथे काही टेन्शन नाहीये, पण पूर असल्यावर थोडा प्रवास इथनं करायला हार्ड जातोय. तर बघू शकता हा सुद्धा छोटा एक धबधबा आहे. इकडे ओहोल आहे, हे पाणी येतंय आणि इथे आल्यानंतर मग तुम्हाला इथनं पुन्हा एकदा चालावं लागेल. आणि आता अवघ्या काही 2 मिनिटावर घोगाटा धबधबा राहिलेला आहे. बंधारा बांधलाय. आमचे पिताश्री सुद्धा होते इथे बंधारा बांधता वेळी. तर तुम्ही हा बंधारा बघू शकता. आणि इकडे हे पाणी तेवढंच साचलंय, जवळजवळ 5 फूट असेल आपल्याला आंघोळ करण्यासाठी. तर इकडे हा खाली एकदम शिथिल गतीने वाहणारे ओहोल सुद्धा आहेत. तर नक्कीच तुम्ही आणि याच्या वर गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतोय घोगाटा धबधबा. तर तत्पूर्वी सर्वजण खातायत कोशिंबे. नक्कीच इथं आल्यानंतर तुम्हाला हा बंधारा सर करावा लागेल. अमर भाई देखते इधर, बहुत बढिया. तर तुम्हाला हा बंधारा पार करावा लागेल. मग असं जायचंय आपल्याला. आता आम्ही पूर्णपणे फायनली आलोय घोगाटा धबधब्यावर. ओहोल आणि नाले सुद्धा पाहू शकता हे. तर असं आहे. तर बघू शकता हा घोगाटा धबधबा. बर्थडे बॉय भूषण भोईरचा आहे. तुम्ही ही पोज बघू शकता. भारी एकदम वाटतंय मनाला इथे आल्यानंतर. मन कसं एकदम तृप्त होऊन जातंय, कारण का एवढं सुंदर धबधबा पाहून त्याचसोबत पाणी सुद्धा बघून खूप भारी वाटतंय.
घोगाटा धबधबा. तर नक्कीच सर्वांनी इकडे यायचं आहे. मंदाकिनी पर्वताच्या पायथ्याशी आहे हा घोगाटा धबधबा. तर तुम्ही नक्कीच सर्वांनी या आणि या धबधब्याचा आनंद घ्या. कमी पैशात कमी खर्चात वन अँड ओनली गुंजगाव पासून असणारा फक्त आणि फक्त 3 किलोमीटरचा धबधबा घोगाटा धबधबा. तर सर्वांनी नक्की या, व्हिजिट द्या. धन्यवाद. ओ तर बघू शकता तुम्ही तुमचा आवडत्या लाडक्या चिन्मय ब्लॉग चॅनलचा मालक चिन्मय भोईर. तर तुम्ही बघू शकता हा घोगाटा धबधबा, एवढ्या वरनं पाणी पडतंय, आजूबाजूची हिरवळ सुद्धा पाहू शकता. इकडे छोटे मोठे एकदम ओहोल वाहत आहे. आणि मी असा गेलो असं झाला असा पटकन पडला. देवा देवा, बघा कसं वाटतंय, गारगार एकदम खूप भारी वाटतंय पावसाळ्यातला आनंद बघून. धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आलोय आज घोगाटा धबधब्यावर आणि आमच्या लाडक्या बंधुराजे म्हणजेच भूषण भोईर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांनी आम्हाला आज पार्टी द्यायला लावलेले आहे. चक्क घोगाटा धबधब्यावर आणून ना पार्टी दिलेली आहे. तर मग वर छोटे छोटे सुद्धा धबधबे आहेत, ते आपल्याला पाहायला जाण्यासाठी हा खडतर असा खर भाग आहे, तिथून चढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे दृश्य कसं भारी वाटतं एकदम. तर हा आहे घोगाटा धबधबा. तर पाहू शकता तुम्ही घोगाटा धबधब्यावरनं हे दृश्य आहे. नंतर मग वर आल्यानंतर ही अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात छोट्या छोट्या धबधब्यांची. तर बघा कसं वाटतंय, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. किती हा आहे आमचा मंदाकिनी डोंगर, त्या डोंगराच्या पायथ्याशीच लगतच तुम्हाला पाहायला मिळतोय घोगाटा धबधबा आणि छोटे मोठे लहान मोठे हे धबधबे आहेत. तर नक्कीच तुम्ही या सर्वांनी आनंद घेण्यासाठी.
ओल्या सांजवेळी कुणी सावलीच बिलगावी, जशी तू जवळी एकदा. कसं गाडी आहे पावसाळ्यात तर थेंबे थेंबे पाणी पड राणी एक गडाकडं, ते सुद्धा इथे गाणी सूट होईल, कारण काय पावसाची मजाच वेगळी आहे भाई. बस झाला ना. हे आपले भाई साहेब आहेत. भाई आपण घोगाटा धबधब्यावर आलोय.
हा बोल ना.
आपल्या तर फेऱ्या अजून खूप होणार आहेत, पण पहिलीच फेरी आणि सर्वात अगोदर आपण पर्यटक म्हणून आलोय धबधब्यावर. तर तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय? अरे बोल बोल, लाजू नको.
नाही मला असं वाटतं.
तो थोडा भावूक होतोय, कारण काय त्याची यायची इच्छा नव्हती. मी त्याला भूषणने जरा खूप जास्त फोर्स केला आणि घेऊन आलो. बघू शकता तुम्ही दृश्य आहेत धबधब्यावरची. पहिला पाऊस आणि पहिल्यांदा धबधबा आणि सर्वात अगोदर पर्यटक म्हणून आम्ही आलोय धबधब्यावर. तर नक्कीच तुम्ही हे पाणी बघू शकता. कसं वाटतंय? खूप, मला तर खूप भारी वाटतंय. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या, मी तुम्हाला नक्की घेऊन येईल. फक्त मला एक कॉल करा. आपला नंबर आहे 9112417887. नाव आहे आपला चिन्मय भोईर. चिन्मय ब्लॉगच्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय डोंगर, काय झाडी, काय मोसम. तर बघू शकता तुम्ही हा घोगाटा धबधबा किती भारी एकदम वाहतोय. माझी वाली मिळते बघा किती क्यूट आहे. तर बघू शकता तुम्ही हा घोगाटा धबधबा. छोटे मोठे का होईना पण आनंद देण्यासारखे धबधबे आहेत. तर नक्कीच सर्वांनी इथे यायचं आहे.
पाण्याचा आडवा होतो.
बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एक आगळा वेगळा भूषणचा प्लॅन चालू आहे. ए रोहित भाई, पोच बघा, पोच बघा. तर नक्कीच सर्वांनी यायचं आहे. अमर इकडे पहा, अमर.
तिकडे साईडला होता, साईडला होता,
कमी पैशात अजून किती आनंद पाहिजे? या या या, तुम्ही पण या या.
थांब, साईडला होता, साईडला होता.
अरे या या, कधीतरी या. किती बाहेर पैसे खर्च कराल, इथं या, कमी पैशात जास्तीत आनंद. बघा कसा धबधबा आहे.
पावणे वाजता तिला
भूषण भाई, आज वाढदिवस आहे आपल्या लाडक्या भावाचा. करायचा नाही कुणी नाद, नक्कीच तुम्ही भावाचा बर्थडे आहे आपल्या.
साईडला ना, साईडला ना, कशा करा
बघू शकता birthday boy, oh my God.
खर्चा नाही ना, जाम भारी वाटतो.
तू ही बता अब क्या करे. एकदम निवांत. या, किती भारी वाटतंय. कमी पैशात आणि कमी खर्चात तुम्हाला जर आनंद हवा असेल तर तुम्ही नक्की या.
जवळ आहे, जवळ आहे जरा.
बाई, असा आनंद कुठे भेटणार आहे का? असा आनंद कुठे भेटणार आहे? अरे या या या, इकडे बंद मार. अरे या या या, कधीतरी या.
मला एक रील बनवायची का? रील बनवायची का?
कशाचे व्हिडिओ
त्या बघ.
धर चालू आहे का?
बोला, ती अशी घरी ना घरी.
अमर, किती भारी वाटतंय यार तुला, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
संधीचा सोनं भूषण भोईर, हॅपी बर्थडे, 20वा वाढदिवस आहे, तर काय म्हणशील आज?
Thank you बाबा. खूप छान वाटतं. 20 वर्ष झालं.
तुझ्या पार्टी निमित्त आम्ही वेड्या बघ तुला कुठे घेऊन आलोय, नाही ते ठिकाण दाखवायला. तू जिथे एका वर्षापूर्वी आला होतास तिथे तुला घेऊन आलोय आज डायरेक्ट पुन्हा एकदा. पहिल्याच प्रयत्नात पाऊस पडला या.
चले चले.
ए भाई लोक, तर सर्वांनी यायचं आहे घोगाटा धबधब्यावर. लक्षात ठेवा, घोगाटा धबधबा आता चालू झालेला आहे. तुम्हाला जर येता नसेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला नक्कीच घेऊन येईन. हे बघू शकता छोटे मोठे धबधबे. तुम्ही इथे आलात तर नक्कीच खूप काही घेऊन जाल सोबत. विविध रंगांची झाडे पाहायला मिळतील, स्विमिंग पूल आणि इतर धबधब्यांसारखा इथे आनंद भेटेल. खूप साऱ्या नवनवीन गोष्टी पाहायला मिळतील. त्याचसोबत अशी ही धमाल सुद्धा करायला तुम्हाला मिळेल. आणि असे लाडके आणि जीवाभावाचे मित्र सुद्धा तुम्ही घेऊन या. आणि नक्कीच आमच्याकडे गुंजगावापासून फक्त 3 किलोमीटर धबधबा आहे, तर तुम्ही सर्वांनी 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 आवर्जून यायचंय. अजून तुम्हाला छोटे मोठे मी धबधबे दाखवणार आहे, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि तुम्हाला नवीन नवीन गोष्टींचीच माहिती सांगणार आहे. कारण काय तुम्ही जे कुठे अनुभवलं नसेल ना तेच तुम्हाला इथे सुद्धा पाहायला मिळणार आहे. फक्त तुम्हाला 3 किलोमीटर चालत यायचंय बस, दुसरं काही नाही करायचं. तर आता आम्ही वरती चाललोय जंगलामधनं चालत चालत पुन्हा एकदा. वरनं तर तुम्हाला खूप भारी भारी मी दृश्य दर्शवणार आहे. तर वरनं ही तुम्ही बघू शकता, ही झाडे विविध जातींची झाडे सुद्धा आहेत. आता आम्ही वरती चढतोय. बड्डे बॉय, 20वा वाढदिवस आहे भाई तुझा, आज तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
नक्कीच आता तुझ्या येणाऱ्या वर्षामध्ये काय संकल्प असतील आम्हाला जरा सांग.
काय ना सस्तीवाली नोकरी आणि खूप चांगली चांगली नोकरी.
असं पण नक्कीच नक्कीच या सर्व गोष्टी तुझ्या पूर्ण होत ही देवाकडे आशा आणि अपेक्षा. अमर भाई, तुझे काय संकल्प आहेत? ए रोहित गोलवड, कसं वाटलं अंघोळ करून तुम्हाला?
खूप छान वाटलं.
नक्कीच सर्वांचा आनंद द्विगुणित झालेला आहे, तर तुम्ही पण यायचं आहे. ओके, सर्वांनी यायचंय, सर्वांनी म्हणजे सर्वांनी यायचंय. अमर कस?
तर बघू शकता तुम्ही, नक्की नक्की म्हणजे नक्कीच या. आम्ही तुमच्यासाठी एवढी छान व्हिडिओ बनवत आहे, तर एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईबर तर तुमच्याकडून झालाच पाहिजे, सोबत कमेंट सुद्धा करा. तर बघा हे तुम्ही नक्कीच या, तुमचा वेळही वाया जाणार नाही आणि तुम्हाला खूपच आनंद देऊन जाणार असं वातावरण आहे. कसा मित्र निहार सुद्धा आलाय देवघर वरनं.
खास धबधब्यावर गार गार वाटते.
कसं वाटतं तुला भाई? यतीन, कसं वाटतंय तुला आज? मस्त वाटतंय. अरे भाई आज एन्जॉय कर, फुल एन्जॉय कर एकदम. बघ कसा धबधबे, छोटं मोठं काय आहे ना, पण आपल्याकडे जवळच आनंद, कमी पैशात कमी खर्चात आणि कमी वेळात. यतीन पाटील सुद्धा आहे आणि यतीन पाटील कंपनी देवघर वरनं आलेले आहेत. देवघर वरनं आपले सर्व मित्र परिवार आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता यतीन आहे, परीस आहे, सोबत अक्षय सुद्धा आहे. तारप्याची मध्ये गो. तर बघा खलखलच्या पाण्यात आणि आम्ही त्या स्विमिंग पूल तयार केलाय. गोलवार साहेब, बड्डे बॉय भूषण भैयर.
आणि लागणार.
होय भाई, चष्मा दाखव, आमरा फोटो काढ ना दोन चार. झिलमिल उडती पावसारा निशाणा, तुला दिसलाना निशाणा, तुला दिसलाना.
सो फायनली आज आमचा प्रवास कंप्लीट झालेला आहे घोगाटा धबधब्यावरचा. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला कोणीही विसरू नका, नका म्हणजे नका. आणि सर्वांनी घोगाटा धबधब्यावर यायचं आहे. जर कुणाला यायला रस्ता मिळत नसेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी नक्कीच घेऊन येईन. त्या अगोदर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद. तुमचा आवडता सर्वांचा लाडका चिन्मय भोईर. धन्यवाद.